दही, इनो, सोडा कशाचाही वापर न करता अगदी कुरकुरीत असा आपण हा डोसा तयार केलेला आहे. पेपर डोसा करत आहोत, परंतु हा डोसा तांदळाचा नाही तर ज्वारीच्या पिठापासून तयार केलेला आहे. उन्हाळा स्पेशल फक्त जेवतानाच ज्वारीची भाकरी का, तर नाश्त्यासाठी देखील आपण ज्वारीच्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. त्यासाठी या अगोदर मी एक ज्वारीच्या पिठापासून जे आपण पौष्टिक असे लाडू तयार केलेले आहे त्याची देखील तुम्ही रेसिपी माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अगदी छान असा हा ज्वारीच्या पिठापासून कुरकुरीत पेपर डोसा आपला बनवून तयार झाला आहे. यामध्ये दही, इनो, सोडा कशाचाही वापर न करता अगदी परफेक्ट असं आपण हे बॅटर तयार करून हा ज्वारीच्या पिठापासूनचा पेपर डोसा तयार केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये ज्वारीच्या पिठापासूनचे खूप सारे पदार्थ आपण खात असतो आणि त्यामध्ये नाश्त्यासाठीचा हा एक उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर छान असा हा कुरकुरीत पेपर डोसा तयार झाला आहे. त्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी कशी पद्धतीची असावी त्यापासून ते चटणी करेपर्यंतच्या सर्व टिप्स मी सांगितलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल आज आपण ज्वारीच्या पिठापासून पेपर डोसा कसा तयार करायचा ते पाहूया. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ रोजच्या वापरातील भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करा. या ठिकाणी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीच्या मापाने आपण अर्धी वाटी एवढा रवा घेतलेला आहे. रवा जाड घ्या किंवा बारीक घ्या, कोणताही रवा घ्या, परंतु एक वाटीसाठी अर्धी वाटी एवढाच रवा घ्या. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. अगदी बॅटरला छान अशी बाइंडिंग यावा यासाठी या ठिकाणी बेसन पिठाचा यूज केलेला आहे. त्यानंतर झाकण लावायचं आणि 15 मिनटं यामधील जो रवा आहे त्याचं पूर्ण पीठ होईपर्यंत आपल्याला हे दळून घ्यायचं. या ठिकाणी हे पीठ छान असं एकजीव देखील तर होतंच, त्याचबरोबर अगदी व्यवस्थित असा आपला रवा बारीक होतो. या ठिकाणी रव्याचं पीठ होणं खूप गरजेचं आहे, तिथपर्यंत तुम्हाला वाटून घ्यायचं आहे. अगदी छान असं वाटून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण ते एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता या ठिकाणी पाणी किती वापरायचं हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका, अगदी एक सलग पाहत राहा. आता या ठिकाणी सुरुवातीला आपण एक वाटी पाणी टाकलेलं आहे. पेपर डोसा म्हटलं या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी सर्वात महत्त्वाची असते. बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट झाली तर पेपर डोसा अगदी व्यवस्थित होतो. सुरुवातीला एक वाटी पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स केलं. त्यानंतर पुन्हा एकदा एक वाटी पाणी टाकलं. ज्या वाटीच्या मापाने पीठ मोजलं त्याच वाटीच्या मापाने पाणी देखील मोजा. सुरुवातीला आता 2 वाटी पाणी टाकलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. हे पहा, या ठिकाणी जेवढं जास्त तुम्ही हे पीठ फेटून घेशाल तेवढा तुमचा पेपर डोसा छान असा होणार आहे. त्यामुळे अगदी व्यवस्थित असं फेटून घ्या. आता या पद्धतीची कन्सिस्टन्सी झाली आहे, परंतु आपल्याला आणखीन थोडीशी पातळ अशी कन्सिस्टन्सी लागणार आहे. त्या अगोदर आपण सुरुवातीला यामध्ये एक लिंबूचा रस टाकणार आहोत, कारण या बॅटरमध्ये आपण दही, इनो, सोडा कशाचाही वापर केलेला नाही, तर फक्त थोडा बॅटरला छान असं थोडंसं आंबूसपणा यावा डोसा चवीला छान लागावा त्यासाठी आपण या ठिकाणी एक लिंबूचा रस या ठिकाणी वापरलेला आहे. आता लिंबूचा रस टाकल्यानंतर बॅटर जास्तीत जास्त फेटून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण पुन्हा पाणी टाकणार आहोत. त्या अगोदर आपण यामध्ये लिंबूचा रस टाकलेला आहे, कारण पाणी टाकल्यानंतर जास्त फेटले जाईल आणि आपलं बॅटर अगदी व्यवस्थित असं फेटून तयार होईल. त्यासाठी आपण अगोदरच लिंबूचा रस टाकलेला आहे. हे पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची आहे. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं बॅटरची कन्सिस्टन्सी आहे, त्यामुळे मी तुम्हाला वारंवार ही कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची आहे ते दाखवते. आता पुन्हा एकदा एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यातील मी पाऊण वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता 2 वाटी अगोदर पाणी वापरलेलं होतं, त्यानंतर आपण पाऊण वाटी या ठिकाणी पाणी वापरलेलं आहे. आता हे पहा, ज्या पद्धतीचं आपलं ताक ज्या पद्धतीचं असतं त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्या या बॅटरची झालेली आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता या ठिकाणी छान असा डोशाला रंग यावा यासाठी आपण 1 चमचा एवढी पिठी साखर टाकलेली आहे. आता साखर टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित असं 7 ते 8 मिनटं या ठिकाणी फेटून घ्यायचं. या ठिकाणी एकाच डायरेक्शनने फेटून घ्या. त्याचबरोबर जेवढं जास्त 8 ते 10 मिनिटापर्यंत फेटता येईल तेवढं फेटा, कारण जास्त असं फेटलं की पीठ हलकं होतं आणि व्यवस्थित असं भिजले जातं. त्यानंतर झाकण ठेवा. 3 ते 4 अगदी तासामध्ये हे पीठ बॅटर आपलं व्यवस्थित असं भिजवून तयार होतं. हे पहा, बॅटर व्यवस्थित असं भिजलेलं आहे. 3 ते 4 तास झालेले आहे. अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली होती. पीठ छान असं सेट झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये पाऊण चमचा एवढं मीठ टाकायचं आहे. मीठ अगोदर टाकू नका. या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला हे पेपर डोसे बनवायचे त्याच वेळेस मिठाचा वापर करा. या ठिकाणी 3 ते 4 तासानंतर पीठ व्यवस्थित असं भिजल्यानंतर यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पेपर डोसा करण्यासाठी अशा पद्धतीचा जो डोसाचा पॅन असतो तोच वापरा. त्यानंतर खूप हाय फ्लेमवर 10 मिनटं व्यवस्थित असा तवा तापवून घ्या. त्यानंतर तेल व्यवस्थित पूर्ण तव्याला लावून घ्या आणि अशा पद्धतीने छान असा पातळ असा हा पेपर डोसा करून घ्या. हे पहा, अगदी पाण्यासारखं पीठ झालेलं आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे टाकता येत आहे. आता सुरुवातीला 5 ते 6 मिनटं हाय फ्लेमवर हा पेपर डोसा भाजून घ्या. अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित असा पॅन फिरवत पेपर डोसा एकसारखा असा भाजून घ्या. त्यानंतर पेपर डोशाला हलकासा लाल रंग वरून दिसायला लागला की गॅसचा फ्लेम हा लो करा. त्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटासाठी लो फ्लेमवर हा डोसा तसाच ठेवा. त्यानंतर 2 ते 3 मिनिटानंतर पुन्हा एकदा हाय फ्लेम करा आणि छान अशा त्याच्या ज्या साईडच्या कडा आहे डोशाच्या त्या वरती व्हायला लागल्या की पेपर डोसा छान असा काढून घ्या. हे पहा, आता 2 ते 3 मिनिटासाठी छान असा लो फ्लेमवर ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्या साईडच्या ज्या कडा आहे त्या बाजूला झालेल्या आहे, वरती झालेले आहे. या स्टेजला गॅसचा फ्लेम हा हाय करायचा आणि अशा पद्धतीने सर्व बाजूने पेपर डोसा व्यवस्थित असा अगोदर सुट्टा करून घ्यायचा आणि त्यानंतर हा पेपर डोसा काढून घ्यायचा. हे पहा, अगदी छान असा आपला हा कुरकुरीत पेपर डोसा बनवून तयार झालेला आहे. आता छान असा आपण हा फोल्ड करणार आहोत. थंड झाल्यानंतर तो आणखीनच कडक होतो, त्यामुळे भाजताना व्यवस्थित असा अगोदर हाय फ्लेमवर भाजा, त्यानंतर थोडासा लो फ्लेमवर कुरकुरीत असं बाइंडिंग त्याचं स्ट्रक्चर करून घ्या. त्यानंतर आपला हा jwarichya pithacha paper dosa बनवून तयार झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर तो किती कुरकुरीत झालेला आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. अशा पद्धतीने राहिलेले सर्व डोसे करून घ्या. तव्याला छान असा गरम करून घ्यायचा. त्यानंतर त्याला तेल पूर्णपणे व्यवस्थित असं लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने छान असं बॅटर लावून घ्यायचं. बॅटर जास्त लावू नका. एक पळी पिठामध्ये पूर्ण एक डोसाच तयार करा. जास्त असं बॅटर वापरू नका, कारण आपल्याला पातळ असा हा पेपर डोसा करायचा आहे, त्यामुळे जास्त बॅटरचा वापर करू नका. त्याचबरोबर बॅटरची कन्सिस्टन्सी जर तुम्हाला करताना थोडीशी घट्ट वाटली तर तुमच्या अंदाजानुसार पाणी हे यामध्ये थोडंसं आणखीन ॲड करा. परंतु या ठिकाणी पाण्याचं सांगितलेलं मेजरमेंट मी अगदी परफेक्ट असं आहे, परंतु तुम्हाला जर आणखीन थोडंसं लागलं पाणी तरीही तुम्ही ते यूज करा. त्यानंतर सुरुवातीला हाय फ्लेमवर पेपर डोसा भाजा, त्यानंतर लो फ्लेमवर छान असं कुरकुरीत करून घ्या आणि अशा पद्धतीने फोल्ड करून हा पेपर डोसा काढून घ्या. एवढ्या बॅटरमध्ये साधारणतः 5 ते 6 पेक्षा अधिकही एखादा डोसा होऊ शकतो. अशा पद्धतीने माझे 6 पेपर डोसे बनवून तयार झाले, मोठ्या आकाराचे केलेले आहे. छान असे आपले सर्व पेपर डोसे बनवून तयार होत आलेले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये 2 ते 3 पेपर डोसे बनवून दाखवत आहे. अगदी छान असे तयार झाले आहे, खूप कुरकुरीत असे झालेले आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी छान असे दिसत आहे, चवीला देखील खूप छान असे झालेले. याशिवाय या पेपर डोसामध्ये तुम्ही काकडी किसून टाकू शकता, गाजर किसून टाकू शकता, आणखीन हेल्दी देखील हा डोसा करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असा हा डोसा करून घ्यायचा. त्यानंतर आपण हा भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी 3 पेपर डोसे तुम्हाला तयार करून दाखवत आहे. या अगोदर देखील आपण रव्याचा पेपर डोसा कसा बनवायचा ते पाहिलेले आहे. त्याचबरोबर या उन्हाळ्यामध्ये आपण शरीराला थंडावा देणारे खूप सारे सरबतचे प्रकार पाहिलेले आहे. त्याचबरोबर ज्वारीच्या पिठाचे आप्पे पाहिलेले आहे. ज्वारीच्या पिठापासून आपण पौष्टिक लाडू कसा बनवायचा, शरीरातील उष्णता कमी करून शरीराला थंडावा देणारा ज्वारीच्या पिठापासूनचा पौष्टिक लाडू बनवून एकदा बनवून आपण 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवू शकतो. असा लाडू कसा तयार करायचा त्याचा व्हिडिओ देखील मी या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तिथून तुम्ही ती चेक करू शकता. हे पहा, छान असा क्रंची कुरकुरीत आपला हा jwarichya pithacha paper dosa बनवून तयार झाला आहे. आता यासोबत चटणी कशी तयार करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, अगदी छान असा झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका.
चटणी करूया. त्यासाठी खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर या ठिकाणी अद्रक घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे. फुटाणा डाळ असेल तर फुटाणा डाळ यूज करा किंवा दही यूज करा. या ठिकाणी फुटाण्याची वरील जी साल आहे ती मी काढून घेतलेली आहे. मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, अर्धा कप पाणी टाकून छान असं घट्टसर ही चटणी आपण वाटून घेतलेली आहे. यावर छान अशी फोडणी द्यायची. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. या अगोदर चटणींचे देखील वेगवेगळे प्रकार मी यूट्यूबवर त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती पाहू शकता. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे, त्यानंतर जिरं, त्याचबरोबर कढीपत्ता टाकायचा आणि छान याची फोडणी आपल्याला यावर चटणीवर द्यायची. चटणी न देता, फोडणी न देता देखील ही चटणी चवीला खूप छान अशी लागते. तशी देखील तुम्ही खाऊ शकता आणि फोडणी दिल्यानंतर आणखीनच छान लागते. छान अशी आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. आता ही गरमागरम पेपर डोसे आणि चटणी आपण ताटामध्ये सर्व करूया. हे पहा, अगदी छान अशी दिसत आहे. अशा पद्धतीचे ज्वारीच्या पिठाचे डोसे या उन्हाळ्यामध्ये नाश्त्यासाठी एकदा नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपीबाबत काही जर तुमच्या शंका असतील, सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. छान असं कुरकुरीत पेपर डोसा बनवून तयार झाला आहे. हे पहा, मी तुम्हाला त्या किती कुरकुरीत झाला हे मी दाखवते. हे पहा, अगदी छान असा कुरकुरीत हा आपला पेपर डोसा बनवून तयार झालेला आहे. अगदी छान असा दिसत आहे. त्याचबरोबर ज्वारीच्या पिठाचे आणखीन तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ तयार केले जातात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.